शिरूरमधील पिंपळनेरमध्ये नारळी सप्ताह सुरू आहे. एकीकडं पाहिला गेलं तर तिकडं नामजप चालू आहे आणि जे स्वयंसेवक महिला म्हणून काम करतायत त्या माझ्यासोबत आहेत. मात्र दिवसभर कशा पद्धतीमध्ये या नारळी सप्त्यामध्ये काम करतात, वेगळी चर्चा या ठिकाणी करण्याचं काम करूयात. ताई, कशा पद्धतीमध्ये तुम्ही मदत करता तिथं?
इथे ना सगळी कामं वेळेवर होतात. आम्ही सगळं वेळेवर करतो, रांगोळी, जेवण, जेवणाचं. आणि मला परिसर एकदम आनंदी दिसतो सगळा आणि सगळ्यांना पाहून मला खूप आनंद झाला आहे.
ज्यावेळेस समजलं की तुमच्या गावामध्ये हा सप्ताह होणार नारळी, त्यावेळेस काय फील झालं तुम्हाला?
सर, पहिला नमस्कार. मी स्वाती गर्जे आणि हे माझं माहेर आहे. त्यामुळे मला खूप एवढा आनंद होतोय की हा सप्ताह नियोजन हे एवढं शिस्तबद्ध आहे ना, मी शब्दात हे व्यक्तच करू शकत नाही, एवढा मला आनंद होतोय. आणि प्रथम म्हणजे हा माझा माहेरचा सप्ताह आहे, त्यामुळे खूप खूपच आनंद होतोय मला.
आता पूर्ण 7 दिवस इथंच थांबणार आहेत?
हो हो, माझ्या मोठ्या मुलांचे पेपर चालू असताना मी त्याला मेसचा डब्बा लावला आणि माहेरचा सप्ताह असल्यामुळे मी इथे आलेले आहे. मी 7ही दिवस थांबणार आहे.
ताई, तुम्ही इथले लेक आहेत की
सून आहे मी इथली.
तुम्ही कशा पद्धतीमध्ये मदत करताय तिथं?
आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करणं, त्यांच्यासाठी जेवण, त्यांना जेवण वाढायचं, पाणी द्यायचं. आलेल्या पाहुण्यांची आपल्याला कशी कोणत्या प्रकारची सोय करता येईल त्या पद्धतीत आपण इथे कामं करायची.
तुम्ही कोणतं काम करताय?
आम्ही पाणी द्यायचं, जेवण वाढण्याचं काम करतोय, सेवा म्हणून. हो हो.
इथं अन्नदान कशा पद्धतीमध्ये बनलं जाते? फक्त भाजी बनली जाते आणि भाकरी जे आहेत ते बाहेरून येतात की स्वयंपाक पण पूर्ण पोळ्या पण इथंच बनल्या जातात?
पहिल्या दिवशीचा स्वयंपाक तर आमच्या गाववाल्यांनी पुरणपोळीचा ठेवला होता आणि बाहेरून पण, बाहेरच्या गावातून पण लाडूचं जेवण आलं होतं पहिल्या दिवशी. आणि आत्ताचं म्हणलं तर इथं भाजी इथं बनवली जाते आणि भाकरी पोळी काय असेल ते बाहेरून पण येतं काय, आणि जर कमी पडलं तर परत इथं पण बनवतात.
आता जी काही कथा चालू होती त्या कथेदरम्यान जेवढा काही वेळ गेला 2 ते 3 तासाचा, त्यावेळेस 3 तासाचा वेळ निघून गेला असं समजलं का तुम्हाला?
नाही, नाही गेला वेळ. एक प्रसन्नता आली आणि त्या कथेमध्ये आनंद लुटवता आला आणि एक मनाला समाधान वाटलं आणि त्यामध्ये आनंद भेटला कथेमध्ये.
बाजूला विष्णू आणि नारद आहेत, काय फील होतोय तुम्ही बाजूला उभा टाकला?
मला साक्षात देवी देवतांच्या मध्ये उभे असल्यासारखं वाटलंय आणि स्वर्गात गेल्यासारखं वाटतंय की अगदी स्वर्गातले देव भूमीवर उतरलेत आणि ते आमच्यासाठी इथे येऊन आम्हाला आनंद देत आहेत असं वाटलं.
काय हे गावातले पूर्णपणे महिला मदत करतायत, काय वाटतं बरं?
काय चांगली गोष्ट आहे, सगळे एकत्र येऊन कार्यक्रम करतात, सगळे खुश आहेत, आनंदी आहेत, वातावरण सगळं सुंदर आहे गावाचं.
बाकी काय?
मला आणखी एक विशेष सांगावंसं वाटतंय की आमची जी नियोजन कमिटी आहे, ह्या कमिटीनी महिलांनी 1000 महिलांचा एक ग्रुप आहे आणि ग्रुपवर आदेश दिल्यानंतर सगळ्या महिला सेवाभावानं जे झपाटून उठतात आणि स्वयंस्फूर्तीनं जे काम करतात ते फारच चांगली गोष्ट आहे आणि फारच आनंददायी आहे. आणि विशेष म्हणजे तुम्ही जेवणाचं विचारलं ना,
आणखीन इकडं पण महिला आहेत. ताई, तुम्ही कशा पद्धतीमध्ये मदत करतायत?
नमस्कार, मी उर्मिला पांडुरंग खेरकड. मी एक अंगणवाडी कार्यकर्ते आहे. जोपासून सप्त्याचं नारळ आलं तोपासून माझ्या मनात इतका उत्सव वाढलाय. मी सगळ्या महिलांच्या साड्या घेण्यासाठी एवढी मदत केली. मी रोज पहाटे 4 वाजता उठून इथं येऊन सडा रांगोळी करून जाते, दुसऱ्या पण महिलाला जमा करून आणते. माझ्या मनातला आनंद मला सांगता येणार नाही, एवढा मला आनंद झाला.
हे नारळी सप्ताह इथं पिंपळनेरमध्ये होईल आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही महिला एकजूट होऊन काम करताल असं वाटलं होतं का?
असं कधीच वाटलं नव्हतं. अचानकच देवानेच काहीतरी हे दिल्यासारखं झालंय आम्हाला, चमत्कार घडल्यासारखा. भगवान बाबांनी असं काहीतरी एकदमच चमत्कारच दाखवलाय आम्हाला, असं कधीच वाटलं नव्हतं.
ज्यावेळेस कथा पार पडली, पूर्ण तुम्ही तल्लीन झाला होतात, काय वाटत होतं बरं?
साक्षात भगवंत भेटल्याचा आनंद मिळत होता मनाला. आनंद मिळून थोड्याच दिवसात सप्ताचा उत्सव गाववाल्यांनी तयार केल्यामुळं म्हणजे त्यांचे आभार मानावे एवढे थोडेच वाटायला लागलेत.
म्हणजे रेग्युलरचा अखंड हरिनामचा सप्ताह आणि हा नारळी सप्ताह, काय दोन्हीमध्ये वेगळं तुम्हाला फील होत?
ह्या नारळी सप्ताहामध्ये खूप गावाची सामूहिक महिला, पुरुष मंडळी या आनंदाने ह्या उत्साहात सामायिक होत आहेत. यामुळे आम्हाला खूप आनंद होत आहे.
आता तुम्ही कशा पद्धत रात्रीच्या दरम्यान कशा पद्धतीमध्ये मदत करता तुम्ही अन्नदाना म्हणजे वाढण्यासाठी वगैरे कशा?
वाढायला त्याला येत करतो ना, मदत करतो बायकांना.
कधी थकवा वगैरे जाणवतो का वाढ वगैरे केल्याच्या?
नाही जाणवत. म्हणजे ज्याच्या हाताला ज्या ज्या पद्धतीने काम येईल ना त्या पद्धतीने सर्व करतात.
कामाच्या माध्यमातून ऊर्जा मिळते का काम करायला?
मिळते ना, ऊर्जा मिळते. कधी रात्रंदिवस काम केलं तरी इथं थकवा नाही जाणवत.
म्हणजे एवढ्या महिला एकत्रीकरण येऊन काम करतात, याच्यामध्ये कधी बचत गटाच्या माध्यमातून एकत्रीकरण आला होतात का?
हो, नाही आलं होतं. म्हणजे आता मी बचत गटामध्ये नाही आहे म्हणून मला काही त्याच्यावर अनुभव नाही आहे, पण असल्यामुळं खूप आनंद वाटतोच.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर त्यांच्या चेहऱ्यावरला आनंदच एक वेगळ्या प्रतिक्रिया सांगून जातोय आणि आलेल्या प्रतिक्रिया मात्र या नारळी सप्त्यादरम्यानचे आणखीन काही अपडेट्स आपल्याला मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि क्षणोक्षणाचे अपडेट्स आपण पिंपळनेरमधून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सो सूर्यजुमलिया, बीड, परळी.